नमस्कार मंडळी, आज मी पाया रेसिपी दाखवते. ह्यासाठी मी पाया घेतल्या आहेत. आमच्याकडे यांना खूर बोलतात. हे मी स्वच्छ करूनच आणलेले आहेत, तरी पण मी आता घरी यांना चार ते पाच पाण्यात चोळून चोळून स्वच्छ धुवून घेते. अगोदर मी तांदळाचं पीठ लावून यांना चोळून स्वच्छ करून घेतले होते. तो व्हिडिओ माझ्याकडून स्किप झाला आहे. आता मी पायांना एक ग्लास पाणी घालून आणि थोडंसं मीठ घातलं आहे. दोन ते तीन शिट्ट्या काढून घेते. पाया हे मटणापेक्षा शिजायला खूप जड असतात, लवकर शिजत नाहीत. आणि मला पायाच्या सूपची पण रेसिपी बनवायची आहे, म्हणून मी पायाचा सूप काढून घेतला आहे. ही रेसिपी ही रेसिपी पण मी माझ्या चॅनलवर टाकणार आहे, तिथे नक्की पहा तुम्ही. हे पाया आता अर्धे असे शिजले आहेत, पूर्ण शिजलेले नाही आहेत. यासाठी मी आता कुकर घेते. कुकरमध्ये मी दोन मोठे चमचे तेल घातलं आहे. दोन तीन काळा मिरी लवंग घातली आणि एक मोठा चिरलेला कांदा घालते. कांदा एकदम मऊसूत होऊ द्या आणि लाल कलरचा होऊ द्या. तांबूस असा झाला की भाजीला खूप छान चव येते. त्यात मी आले, लसूण, मिरची आणि कोथिंबीर ह्याची पेस्ट घातली. ती पण व्यवस्थित थोडी कांद्यावर परतून घ्या, लगेचच मसाले टाकू नका. अर्धा चमचा हळद, तीन ते चार चमचे घरचा आगरी मसाला घातला आहे. व्यवस्थित मसाला परतून झाल्यावर त्यात हे पाया घालते. पाया तेलावर व्यवस्थित परतून घ्या. पाच ते दहा मिनटं त्याला तेलावर परतून घ्या. व्यवस्थित तेलावर परतले की भाजी पण छान होते. झाकण ठेवून वर पाणी ठेवा, म्हणजे आपल्याला हेच पाणी भाजीत घालता येईल. भाजीमध्ये थंड पाणी घालू नका, त्यामुळे भाजीची चव थोडी बिघडते. जे ताटावर आपण गरम पाणी ठेवलं आहे तेच या भाजीमध्ये टाका. जेवढा आपल्याला रस्सा हवा असेल तेवढं तुम्ही पाणी घालू शकता. मी अगोदर खूर शिजवताना थोडं मीठ घातला होता, म्हणून आता थोडासाच मीठ घाला. अर्धा चमचा मी गरम मसाला घातला, तो पण आपला घरचाच गरम मसाला आहे. आणि दोन चमचे मी सुक्या खोबऱ्याचा वाटलेला वाटण घातलेलं आहे. आणि आता पुन्हा मी त्याला तीन ते चार शिट्ट्या देते. अगोदर मी तीन शिट्ट्या दिल्या होत्या, म्हणून आता तीन ते चार शिट्ट्या दिल्या आहेत. बघा खूर शिजले आहेत की नाही ते. वरून कोथिंबीर घाला. मी बनवलेला व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
या रेसिपीचा मी शॉर्ट व्हिडिओ पण टाकला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, नक्की पहा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करत राहा. तुम्ही या रेसिपीचा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमच्या मनापासून खूप खूप धन्यवाद. असंच माझ्या चॅनलला सपोर्ट करत राहा.